ये भो, ये भो, असं काय रे? काय रे भो? ओ होय. वा, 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 वा.
मला माहित होतं भाऊ, आता पाणी ना म्हणतो, सडा होईल ना.
इकडे तरी मी सांगू, इकडे कुठं गरज ना बुवा?
हा, आता गरज नाही होत ना.
नाही, चांगलं आहे भाऊ, चांगलं आहे. वा, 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 वा. काय पोरी? वा, वा, वा. काय पोरी आणि नाचल्या?
नाचल्या.
मी काय म्हणलो भाऊ?
नाचल्या.
अरे तेच म्हणून राहिलो ना. अरे नाचल्याच ना.
मग काय लाज लज्जा आहे का तुला?
मग काय पोरी ना? अरे एवढ्या चांगल्या चुंगल्या पोरी काय नाचल्या?
हा, अर्धा तास लेट आला, त्याचा कार्यक्रम आहे आता.
नाही, ते तर आहे बुवा. हे असं खांडकुंडा कार्यक्रम जया ना, हा. 12ने पुढे.
तुला खांडकुट काही तेवढं करता माळकरी बाई करून दिली तुला ते.
हा, मी कडे माय घालेली. नाही भाऊ, मी चाळीसगाव कडे गयो ना.
हा. काय म्हणे?
माय घालेल म्हणे. त्याला काय म्हणतात?
माळ.
मी तेच म्हणतो, माय घालेल शे ना.
ए, वैना रे, वैना रे,
ए, पोरी, तुला कळस का? त्यासनी भाषा मग मायच म्हणतस त्या. माळले माय म्हणतस त्या.
हा, तुला बरं.
खानदेश तशात ना त्या.
खानदेश ना? हा. ए, बाबा, आता ए.
मन असे म्हणणं, तुनी बापनी पुशी नाही तर पुशी नाही, तुनी माईनी बी रटकावरी पुशी नाही का तुनी जीभ?
हा. असे म्हणणं. नाव घे.
बोल. काय काय बाईची भुई?
मग तुला काय वाटतं?
काय?
ते काल
अरे गप ना रे.
बाई शेती.
दनादन मारणार ना तुला घरी बायावरच.
तुला ते
भाऊ काय करत रे?
मागचे का पुढचे? कोणते?
ए भाऊ, आता ये बाई.
वा वा वा, पोरी छान नाचल्या बघ.
अगं पोरींनो,
काय झालंय?
अगं आज वारात वार बाजार.
मथुरेचा.
कुठला? मथुरेचा.
मग तेच बोलू राहिलो ना रे.
तरी माने वाटणंच होतं आणि माईने रटकावरी पुशल नाही आणि जीभ. काय कोणाचे हा?
जीभना नाव घे.
हे कोणाचे हा?
आपलाच आहे. आपलाच आहे.
आकडून भांडा.
ए, ते काय डुक्कर आहे का?
डुक्कर कधी पाहिलेच नाही अजून बांधताना.
नाही बांधेल होतं त्या एकले. हा.
बर,
त्याला असं आखडून बांधतात.
काय झालं बरं?
अगं वारात वार गुरुवार बाजार मथुरेचा, बरोबर?
मथुरेचा 16 सतरा गवळण 160 बायकांचा मेळा.
का मारत वर शिट्या.
हॅलो, हा बरोबर. 16,108 गोलच्या मेळा नटून थटून मथुरे बाजारी चालला. बाकीच्या गेल्या पुढं, आपण राहिलो थोड्याच, बरोबर? आपल्याला पण जायचं मथुरे बाजारी, बरोबर?
बाजारी.
मथुरे बाजारी जाताना आपल्या संख्येला कोणतरी पाहिजे, बरोबर ना?
कोणतरी पाहिजे. संख्येला शान म्हातारी घ्यायचं.
कशाला कांदा उपटा तुला कांदा घर ठेव ना.
मग मी मागं होता ना जवान तो.
तुला नाही ना तुला शिलक ना.
एवढा निंबू आणेल होता रे.
काय झाले?
पण आंबा पडतो होणार नाही.
हा का लिंबूनी खाऊ.
तिकडून काय आलं रे?
कसा बसत त्यानं.
मग तुला लिंबूच भेटले का? ते खाऊ राहिलं का तिथं?
हा. पोळी मागी मागी पैसा कुठे.
पोळी मटण पोळी एकत्र खाता काही सगळे. अगं पोरींनो, जायचं त्या ठकू मावशीच्या वाड्याला, बरोबर?
आव. जायचं टाकू मावशीच्या वाड्याला.
मावशीला संख्येला घ्यायचं ना आपल्या वाड्याला.
मावशी त्याला संगतीला घ्यायचं वाजोबा.
ए, करा तयारी निघा चला ग बाजारी भरला जाऊ चला ग. करा तयारी निघा चला ग बाजारी भरला जाऊ चला ग. बाजार भरला जाऊ चला ग. करा तयारी निघा चला ग बाजार भरला जाऊ चला ग. करा तयारी निघा चला ग बाजारी भरला अगं पोरीनो, आपल्याला कोणालाही बोलवायचं राहिलं तर त्याला आवाज दिल्याशिवाय ते काय बाहेर येणार?
असं काय?
बरोबर, आवाज तर द्यावाच लागेल.
द्यावा लागणार का बाई?
बरं, एक काम कर, तुझा आवाज म्हणे लय चांगला आहे, सगळं नाव आहे भारी खाली, तर आज मस्तपैकी तूच आवाज दे बरं.
इथं आहे, इथं.
हा, दोघांचा आहे.
एकच नंबर आहे.
ते तेवढ्या करा, दोन दोन आहेत.
आपला वन नंबर आवाज आहे.
हा ना.
ट्रक मागं.
ए,
अगं सरक माग तरी बोल. ए बाई, ए, ए, अगं सरक माग. ट्रक नाही वा.
झाला सरक माग.
हा, हा.
सरका माग.
काय करते? ए, काय करते ए बाई, ए?
खरं सांग, काय करते?
शेकती.
काय?
नको शेकत जाऊ मला.
का बरं?
तिथं शेकल्यावर काय होतं का? ते लाईनमॅनची बायको बनावं लागतं.
हा.
मी आवाज शेकत होती.
अगं, तुला इतकी शेकायची सवय झाली ना, माझ्याकडे जाय ना.
हा.
रिकामाच आहे.
तांबड्या मोकळ्या.
तसं नको. ए पोरी, 3-4 दिवस झाले माझा आवाज बसला, त्याच्यामुळे मी आवाज शेकत होती.
अगं, ड्युटीवर जाय ना, तिथं कशाला जाते?
ड्युटीवाला भाऊ कच्च बंद आहे बाई.
घे गे बाई.
ए पोरी, माझं म्हणणं असं, आवाज शेकणं झालं, तू बस खाली.
बस. हा, बस. म्हणजे खाली बस.
खाली बस तू.
बरं, बस.
मी आवाज देते मावशी आत्याला. पोरी, काने दाब तू.
दाबले.
ए! माझे नको दाबू. तुझे काने दाब, तुझे.
तू चारी बारीक आहे बरं.
आवाज लय मोठा आहे का?
दाबले का?
बरं, दाबले.
देऊ का आवाज? देऊ का लगेच? आता लगेच देऊ का? काय म्हणते काय?
दुपार दे ना.
आता देते ना ग.
दे लवकर.
देऊ का? अगे ये.
आली वाटतं. तिकडनं आली रे.
काय आवाज मस्त दिला का तू खरंच?
रस्त्याकडनं येऊ राहिली.
ए, वेडी.
आली बघ, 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 बघ.
ए.
ते काय कोंबडी आहे का ना काही?
कोंबडीची अवलाद आहे का? पक पक.
आता मग अगं ये, असं काय म्हणतो?
तसं नाही, मी सूर लावत होती.
तुला होतं ते असं?
हा.
दाब काने, दे आवाज.
अगे ये.
तो मर्री माने खायचं काय तर
काय झालं ग? काय झालं?
आवाज देण्यासाठी बाई, त्याला बाई माणसाचं पोटचं लागावं लागतं.
ए, वेडी. आम्ही काही
तसं नव्ह, त्याला बाई माणसाचं पोटचं
अगं वेडपट, आम्ही पण आमच्या आईचे पोटचे.
तेच बोलले ना मी.
ते काय म्हणले? त्याला बाई माणसाचं पोटचं लागतं.
हा ना. आणि मी माझ्या आईची पोटची.
मी पण माझ्या आईची पोटची.
असं आहे का? बरं असं. तू तुझ्या आईची पोटची, मी सुद्धा माझ्या आईची पोटची. अगं, त्याला घरचं खावं लागतं, घरचं.
ए, वेडी. आतापर्यंत 4-5 दिवस वैग्यात लोकनच गिळी राहिली ना तू.
कोणाचं?
लोकांचंच खाऊ राहिली.
नाही हो, माय.
म्हणजे अजून घर गेलीच नाही बा.
ए, कुणाचं?
घरी गेलीच नाही.
हे वाडं कुणाचं आहे?
हे वाड ते आपल्या बाबाचं.
अहो, ते आपलं मेवणं आहे ते.
मला पाहुणा असे.
नाही, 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 अजून त्यांना टायाच बसणार नाही.
असं आहे का?
अहो, जेवण खावण ना.
अय मन पाहुणाना वाडा, मन बहीण अजून खुट्टाच कोणी काढेल नाही.
वाडाना, मेंढीसना वाडाना खुट्टा काढणं पडतोस त्या. अहो, गाडा घ्या, त्याचं काय राहिलं का?
ए वेडी, तसं नाही.
मग?
वाडा ठोकावा लागतो.
ते ठोकलं गेलं वाड. हा.
ठोकलं गेलं.
हा.
हा कार्यक्रम झाला.
कार्यक्रम चालू झाला.
चालू झाला.
हे आमच्या घराचं तुम्ही खाल्लं.
ते बी चुकाय ना आमना वालं.
हा, फुकटाचं खाल्लं ना.
नाही, खरं शे. जटे जाऊ तटे मला माझे पाहुणाच भेटे जास.
हा, देऊ का आवाज? अशी आवाज देणार, अशी आवाज देणार.
कशी आवाज देणार?
ते साविकेच्या भेंग्यात घालणार.
भोंग म्हण, भोंग.
झालं काय, झालं काय, झालं काय? झालं काय?
ए, पोरी.
झालं काय?
उलटली ना तू.
मी काय डोबड आहे का?
अगं, शब्द उलटला तुझावाला.
असं म्हण ना. अगं, मी काय म्हणाली?
काय म्हणली?
या साविकाच्या भोंग्यात आवाज घालणार.
भोंग्यात म्हणली?
हा.
मला वाटलं भेंग्यात.
ए, येडपट, काहीतरी वात्रट नको बोलू बाई.
असं आहे का?
हा.
बरं, दे आवाज दे बरं.
देऊ का? देऊ का? अगं या मावशी ग, मावशी, मावशी आत्या ना, मावशी, मावशी.
कोण आहे का पुरी हो?
आम्ही राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती, गोदावरी.
पुरी हो, थोडस बाहेर थांबा.
का बरं?
अगं, एकच पातळ आहे, तेच दळून तेच वाळत घाला.
तो असं आहे का?
हा.
मावशी आत्या, तोपर्यंत कशी राहते व?
हा. पुरी हो.
हाव.
आता तोपर्यंत मी बसते ना पेपर लावून.
मावशी आत्या, पेपर नको लावू.
काय ग?
मी काय म्हणते?
हा.
मिरचीची पोते लाव.
खरंच.
बरोबर आले.
ये लवकर चल, टाइम कमी आपल्याला.
झुमकावाली पोर,
झुमकावाली पोर, ऐ नदी कडीले चालली.
झुमकावाली पोर, ऐ नदी कडीले चालली. ऐ झुमकावाली पोर, ऐ नदी कडीले चालली.
ए बापू.
अरे हा.
का काही तुला काही लाज लज्जा आहे का थोडीफार? काही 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 आहे का बाबा?
काय आबरू?
हा. अगं काही काही.
मावशे, खाली पाय ना नेमकं. असं आहे का? बर बर.
मावशी, मावशी, किती चालू आहे का? ए, ते बाबा काय सांगा?
चालू आहे असं विचारलं.
तो बाबा माळकरी आहे, माळकरी.
या भावानी ना, कोणत्या भावानी वाढायली या भावानी? अगं मावशे, हे किती महिन्यात चालू आहे का मावशे?
पुढचे सगळे.
आहे ना.
किती बाबा?
ते झाला असेल 7 एक महिन्याचा आता. मग किती?
अगं 7 एक महिन्याचं नाही.
मग किती ग?
तुमच्या लग्नाला दिवस किती झाले?
माझ्या लग्नाला 3.5 महिने झाले ना.
हा.
मला हिशोब येत नाही ना. हा.
सातव्या महिन्यात चालू मावशी.
तुमचं लग्न कधी झालं का?
झालं ना. त्यांना विचार ना, ते कसं घालत हागत बाय.
हसतो.
काय करू राहिलं, काय करू राहिलं ते बाबा?
हसतो म्हण. अगं बाई, त्याला हसतो तरी म्हण.
तेच ना, मा तोंडात ते हवा निघून जाते.
असं आहे का?
मा दात त्या भाऊला बसवले ना, पडून गेले त्या भाऊचे दुधाचे दात.
म्हणजे काकांचे दात पडले?
हा, माझे दात बाबाला बसवले.
आणि त्या
मग तुझा बाबा आहे का? ए, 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 अहो आमचे तरी बाबा काय बाबा?
हा, माझे आहे ना ते आणि तुमचे बाबा.
हा.
आमचे कोण का?
तेच म्हणत ना, पाहती काय गारवळे.
मावशी, तुमचं लग्न कधी झालं?
हा? त्या तारखेला झालं ना. काय ती तारीख होती का? मला ना शाळेतच घातलं नाही. मा बाप घालायचं, माझ्याही काढून टाकायचं शाळेतून. मग बकऱ्या वळायला कोण होतं का? या सोन्या भाऊला माहितीये ना, या चार डोळ्याला. ये मा वर्गात होत, लय पेली चोरून खायचं. हा.
कितवीला होतं का मावशी?
ये बाई, ये चार डोळे, ये सोनूने पेली चोरून खायचं, पोरांच्या पाट्या फोडायचं.
बर बर.
हा. मग
आता येते का बाजाराला?
आले असते, पण ते त्यांना विचारावं लागेल ना.
ते कोण ग?
ते कोण तुमचे?
तुमचे काका आणि माझे आहे ना, ते बी लागत ना.
तुला माहित आहे का?
हा.
तुला माहित आहे का? मला माहिती आहे. आपले काका. मावशीचे कोण आहे? अरे तुला माहित आहे का? ते नाही का? ते जीत भाऊ नाही का?
हिला माहिती आहे. सांग ग तू.
मला माहिती.
हा.
मावशी.
हा.
आमचे काका.
हा.
आणि तुमचे ते, म्हणजे तुमचे ते.
हा, तेच ना.
माझं असं म्हणणं मावशी.
मिस्टर.
आमचे काकाला पुसून घे.
हा, पुसून.
विचारून तरी घे. पुसून घे माहिती का?
ए, मी जाते बर का. हा म्हणून राहील.
एवढे
खालच्या डब्यात कधी केळ आहे, वरच्या डब्यात लसूण आहे आणि सोलून चहा प्या. नाही, फुकून फुकून चहा प्या, फुकून चहा प्या. ते तेच म्हणत ना. जाते मी.
मावशी.
आणि क्रिकेट बिकेट खेळू नका वयामानानं.
मावशी.
ते जाते ना ग्राउंडला.
काका खरंच क्रिकेट खेळायचं का?
ग्राउंडला जाते, क्रिकेट खेळत्या.
ग्राउंड म्हण ना.
हा, तेच तेच म्हणते. मग हवा हवा निघून जाते ना.
ग्राउंड म्हणतात.
हा, ते हवा निघून जाते, काय करताय? हा.
आमची काकाची वय ना क्रिकेट खेळायची.
ते सगळं विचारलं. आता मी काय म्हणते, बरोबर? म्हणजे तुमची तयारी झाली? काय नेसलं, काय खोसलं, काय घेतलं, काय माल घेतला? सांगावंच लागेल पुरी हो.
मावशी.
हा?
सांगावं लागेल.
नको लाजू, सांग ना. तो कशी लाजली नाही? माझं वय दत्त अजिबात लाजत नव्हती ना, आता मा दत्त लाजते काय पोरी? आताच्या पोरीतलं हे अवघड.
सांगते बरं.
ए, बरं, सांग बरं.
मावशी.
हा?
तोंडाला पावडर, होटाला लाली.
हा?
नाकात फुली.
नाकात काय घातली?
फुली फुली.
ए पुरी, इकडे ये.
काय ग?
हिनं नाकात काय घातली?
काय घातली ग?
ते काय म्हणते ना बोलले?
ए!
हा, ते मुरली, आमच्या भागात मुरली म्हणते खरड्याकडं. तुमच्या भागात काही म्हणत त्या?
फुली फुली.
हा, तेच म्हणत होते मी.
मावशी.
हा.
पायात पैंजण.
पायात पैंजण.
हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
मावशी.
हा.
नवऱ्याच्या नावानं कुंकू लावलं.
काय येडी?
काय ग?
कुंकू नाही लाव.
मग?
दकन ना, या आया बाया पाय ना बसल्या.
ए, तुला ह्या आया बाया दिसू राहिल्या का?
10 रुपयात पाकिट घेतलं ना, सकाळी उठायचं, बाथरूम मध्ये जायचं, काढायची, लगेच फेकायची, काढायची लगेच.
ए, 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 बाई, तुला बाथरूम दिसू राहिला का?
मग?
5 रुपया मध्ये नवरा.
मग काही एक संडास आहे का? बाथरूम नाही, मग संडास आहे. मी काय म्हणते?
ना मावशी.
हा.
वैर्य बडवा शिला गाठी.
हा.
आंघोळले गया चिट काढत ठे. वैर्य बडवा शिला गाठी.
पुरी, खरं खरे तुझं, तो काही उसना नवरा राहतो टिकली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे तो लेणं म्हणजे कुंकू. पण आताच्या पोरींना समजत नाही. खरं खरे आया बाईंना आता समजत, त्याच्यामुळं कुंकू लावायचं का हो, सोनाली?
ए मावशी.
हा?
विकायला घेतलं ताक.
हा.
विकायला घेतलं ताक.
ताक.
माझं मन पाक.
पाक.
आणि तू त्या बाबा खाली जाऊन वाक.
या बाबा खाली.
हा, त्या बाबा खाली.
चला, 2 नंबर.
मावशे, मला विचारते?
हा? नाही, मग आता काय तुला विचारलं तुला.
असं का?
हा.
बरं, लगेच सांगते.
हा.
टाइम थोडा सांगत जास्त मावशे.
हा.
हा ना, लगेच सांगत असते.
हा.
नेसायला घेतली नऊवारी साडी.
घेतली नऊवारी साडी.
हा.
हा.
अंगामध्ये ब्लाऊज.
अंगामध्ये ब्लाऊज.
हा. पायात पैंजण, हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
अय, बांगड्या म्हणते.
हा, तेच बांगड्या म्हणते ना. हा.
तोंडाला पावडर, होटाला लाली, नाकामध्ये फुल्ली.
हा. परत.
मावशे, डोळ्यात काजळ, कानात आयरिंग.
हा. कानात आयरिंग.
नवऱ्याचं नावाचं कुंकू लावलं मावशे का.
कुंकू लावला. पुरी, म्हणजे या साडीचं काय नाव आहे?
सांगायला पाहिजे.
हा.
किती भारी आले तुमच्या जवाईनं पाहिजे ना.
पाहि ना, माझं वाई ना, इथेही फुली, इथेही फुली, इथेही फुली. हा, तेच ना म्हणते ना. हा.
मावशी, साडीचं कंपनीचं नाव.
हा. काय?
रसगुल्ला.
रसगुल्ला?
हा.
माल बी घेतली नाही.
कोणी वा काकाने घेतले.
हा.
मावशे खरे हो, त्यात अजून टिकर बी निघाल नाही हो.
काय नाव आहे माहिती आहे?
काय वा? ते करत टिकर
हा ना, ते टिकर सुद्धा निघालंय. माल सुद्धा घेतली, एकच कुल्ला. म्हणजे ना काय रसगुल्ला.
या कंपनीचं नाव.
हा, कंपनीचं नाव, कंपनीचं नाव. पुरी, माल काय घेतला?
घेतलं ना.
काय?
खाली शिरा.
काय घेतलं?
खाली शिरा.
आता कुठे वाटे फिरायला? पहिलं मालाचं नाव. हा?
ए, काहीतरी गैरसमज करू नको.
हा. हा.
बाई, रवा घेतलं, दूध घेतलं, साखर घेतलं, काजू बदाम घेतले, त्याचा रवा तयार केला, त्याला म्हणतात खाली शिरा.
हा. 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 बरोबर आहे.
मोठ्या लोकांचा माल.
बरोबर आहे. पुरी, माझ्या सुद्धा साडीचं नाव आहे बाय.
हा. काय वा?
पुरी, साडी नेसले म्हटलं गोंगडा आणि इकायला घेते म्हटलं तुझ्या आईचा नवरा. मालाचं नाव आहे, मालाचं नाव आहे. काय ग? हिला चांगलं माहिती आहे.
असं आहे का? बरं, बरं, बरं.
हा. पुरी हो.
अगं पोरींनो, आपल्याला आता टाइम लय कमी आहे. आता एक एक देवाची सेवा करायची आणि आपापल्या मार्गाने.
देवाच्या शेवाळ्या काढ ग.
हा.
अय, शेवाळ्या काढ.
तुला पुढच्या वेळेस भेट मला सांगतो तुला.
खात बाई.
चला लवकर.
चला.
हॅलो.
काना माझ्या काना, काना, तू जवळ ये ना, कशी बोल पडली श्री हरी. कशी बोल
पडली स्त्रिया मला, कसा विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, कसा विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, कशी विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, कशी विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, कसा विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, कसा विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, कसं विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, कसं विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला. माझ्या बाई गोरक्षाचा मात, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. माझ्या बाई गोरक्षाचा मात, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. माझ्या बाई गोरक्षाचा मात, हळूहळू चढते मी यमुनेचा घाट. मथुरेचा घाट, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. कशी भूल पडली स्त्रिया मला, कशी भूल पडली स्त्रिया मला, कसा विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, कसा विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, कसं विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, कसं विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, कसं विसरू मी तुला माझ्या गुलाबाच्या फुला, कसं विसरू मी तुला.